हाय, हॅलो, नमस्कार. मी गायत्री भट तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा, तर मग स्वामी नेहमी काय सांगत असतात तेच आपण बघणार आहोत. तर एक छान मेसेज तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवते. फक्त तू खचू नकोस, संधी मिळेल तुलाही, लगेच इरमू नकोस. उठ आणि उघडून डोळे पहा जरा जगाकडे. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी असतेच थोडे नाही नाही म्हणून. प्रेम तुझ्यावर करणार कितीतरी लोक आहेत. उगाच नाही नाही म्हणून उगाच कुठून तू बसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. सामर्थ्य आहे हातात जर, स्वप्ने डोळ्यात घेऊन चल. परिस्थितीशी भिडवून छाती दोन हात करत चल. अरे अशाच आपल्यासाठी तूही थोडं हसून बघ. परिस्थितीशी भिडवून छाती दोन हात करत चल. विजय तुझाच असेल जेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. तर बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही चालूच आहे. आज मी सुखी आहे, उद्या तुम्ही सुखी असणार आहे किंवा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही गोष्टी या नेहमीच घडत असतात. कारण हा माणसाला मिळालेलं ते आपण म्हणतो ना, मनुष्याच्या जीवनामध्ये प्रत्येक सुख दुःख किंवा रोजची जी काही आपली कामं आहेत ते नित्यनियमाने सुरूच आहेत. सकाळी उठा, खा प्या, आपले जे काही काम आहे, जॉबवर जा, देवपूजा करा किंवा जितकं नामस्मरण आपल्याला शक्य होईल दिवसभरात तेवढं करा आणि नंतर परत आपलं संध्याकाळी घरी या, जेवण करा, झोपा. म्हणजे आपलं आयुष्य ज्याप्रमाणे कालचक्र कुठेही असलो तरी प्रत्येकाचं तसंच सुरू आहे. कोणाच्या आयुष्यात सुख आहेत, कोणाच्या आयुष्यामध्ये दुःख आहेत, पण तितकंच आपण महाराजांची भक्ती केलं तर लवकरच ते दिवस देखील आपले बदलतात. तर अशा प्रकारे मी कुकरमध्ये आज वांग्याची भाजी केलेली आहे. कारण जी आपण वांग्याची भाजी वरणपोळी किंवा वरणबट्टीसोबत तोंडी लावण्यासाठी करत असतो, साईडला खाण्यासाठी करत असतो, तर ही अशी वांग्याची भाजी जशी आपल्याला खानदेशी भागामध्ये पंक्तीमध्ये मिळते अशी सेम तशाच प्रकारे ही वांग्याची भाजी आहे. तर मी त्याच्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी दिली, जेव्हा 2 ते 3 मिरच्या आणि लसूणच्या पाकळ्या त्याच्यामध्ये छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटून घेतल्या होत्या, त्या टाकून घेतल्या आणि लगेचच वांगं टाकून घेतलं. वांगं टाकून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेतलं आणि अगदीच थोडंसं पाणी टाकून 2 ते 3 शिट्या आपल्याला होऊ द्यायच्या आहे.
आधी या कुकरमध्ये मी थोडीशी डाळ लावून घेतलेली होती आणि तीच डाळ इकडे काढून घेतलेली आहे आणि रईच्या साहाय्याने फिरवून घेते आहे, जेणेकरून जी काही जाड जाड डाळ आपली राहते आणि ते शिजत नाही ते व्यवस्थित अशी मॅश होते. आणि नंतर मीठ टाकून थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि झाकण ठेवून होऊ द्यायचे आहे. झाकण ठेवून 1 ते 2 उकळी आल्याच्या नंतर खूप छान असं वरण तयार होतं. आणि नंतर वरणबट्टी आणि वांग्याची भाजी. तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या आणि बऱ्याच जणांची रिक्वेस्ट होती की आम्हाला वरणबट्टीची रेसिपी दाखव, तर ही त्यांच्यासाठीच मी बाटी बनवलेली आहे. तर ज्या ज्या कोणाला आमच्या खानदेशी भागामध्ये अशा प्रकारे बाटी बनवली जाते आणि ही बाटी खूप छान होते, लगेचच मोडता सुद्धा येते, अगदी मऊ आणि नरम होते. तर मी इथे बाटीचं पीठ घेतलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये थोडासा ओवा जो काही चुरून टाकलेला होता हातामध्ये आणि थोडीशी हळद आणि नंतर मीठ टाकलं. मीठ टाकल्याच्या नंतर लगेचच मी पाणी टाकून बाटी अगदी आपण कणिक भिजवतो त्याच्यापेक्षा थोडं जास्त कडक भिजवायचं आहे. जास्त पण कडक नाही, पण थोडं आपण पोळ्यांच्या कणिकपेक्षा थोडं जास्त कडकच भिजवायचं, जेणेकरून आपल्या बाटी छान येतात. आणि आपण म्हणतो ना सोडा वगैरे असं काही टाकण्याची त्याच्यामध्ये गरज पडत नाही. तेलाचं सुद्धा मोहन देऊ शकता, पण तुम्ही बघितलं मी नाही दिलेलं होतं, पण तरी माझी बाटी खूप छान झाली होती. तर मी जास्त नरम नाही, जास्त कडक नाही असं मीडियम भिजवलं होतं आणि नंतर गोल गोल दोनच बाट्या बनवून घेतल्या, कारण आम्ही दोघं असतो, आऊंना जास्त बाटी आवडत नाही, ते वरण भात खातात, सो त्यांच्यासाठी सुद्धा भात बनवला नव्हता, त्यांनी सुद्धा एक दोनच बाटी खाल्ली. आणि नंतर खूप छान अशी बाटी ही तयार झाली होती. तर अशा प्रकारे आपल्याला कणकेचा गोळा करून व्यवस्थित जितका तुम्हाला मॅश करता येईल त्या प्रकारे मॅश करायचा आहे, जेणेकरून तो अगदीच छान होतो आणि नंतर ती बाटीसुद्धा छान होते. तर मी याला सुद्धा पाणी लावून लावून खूप छान असं मॅश करून घेतलं आणि साईडला स्टीमरमध्ये, हे बाटीचं भांडं असल्यामुळे स्टीमरमध्ये मी पाणी ठेवलेलं होतं, ते गरम झालं छान आणि नंतर त्याच्यावर जाळी ठेवली आणि नंतर अगदीच 10 मिनिटांमध्ये ही बाटी तयार झाली होती. तर 10 ते 15 मिनिटं फक्त स्टीम करून द्यायचं आहे आणि नंतर खूप छान अशी बाटी आपली तयार होते. आणि बाटी झाली का नाही याच्यासाठी चेक करण्यासाठी मी एक थोडासा चाकू किंवा तुम्ही सुरीचा वापर करू शकतात किंवा चम्मचसुद्धा घेऊ शकतो आपण मॅगी खाण्याचा वगैरे, ते टोचून बघायचं आहे आणि जर व्यवस्थित गेला तर कळते की अगदी छान अशी आपली बाटी शिजलेली आहे. तर माझीसुद्धा ही बाटी छान झाली होती. नंतर मी बाटी वगैरे कापून घेतली आणि लगेचच तळूनसुद्धा घेतलेली होती. नंतर आम्ही सर्व दोघांनी जेवण वगैरे करून घेतलं आणि बघा इकडे बाटी जोपर्यंत थंड होत होती तोपर्यंत इकडे मी जी काही कुकरमध्ये भाजी होती तिला बघून घेतलं का व्यवस्थित झाली आहे का नाही. तर 2 शिट्ट्या झाल्या होत्या, अजून एक शिट्टी झाली असती तर अगदी छान ती झाली असती, पण बट असो, जोपर्यंत मी बाटी तळली तोपर्यंत तिला अजून मी साईडला थोडी होऊ दिली आणि तिचं पूर्ण पाणी आटवून घेतलेलं होतं.
तर अशा प्रकारे तिला मॅश करून घेतली रईने आणि खूप छान अशी आमची ही खानदेशी भागामधली वरणबट्टी आणि वांग्याची भाजी ही रेसिपी तयार झाली होती. तर ऐकल्यावरच तोंडाला पाणी सुटतं, इतकी छान होते ही भाजी. ज्या प्रकारे पंक्तीमध्ये मिळते अगदी सेम त्याच पद्धतीने ही भाजी होते. तर रेसिपी आवडली असेल आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. जर ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक्स करा आणि कमेंटसुद्धा करा ब्लॉग कसा वाटला. तर अगदी व्यवस्थित अशा मी बाटी कापून घेतलेल्या होत्या. जास्त बारीकही कापायचे नाही, कारण जितक्या बारीक आपण कापतो तेवढ्या त्या कडक होतात, म्हणून जास्त बारीक कापलेल्या नव्हत्या. अगदी मीडियम साईजमध्ये बाटी कापून घेतल्या आणि छान अशा तळून सुद्धा घेतलेल्या होत्या. अगदी छान अशा बाटी तळून झाल्याच्या नंतर आम्ही जेवण करून घेतलं, कारण मला दुपारून बाहेर जायचं होतं, कारण आहोंना सुट्टी होती आणि आहोंना सुट्टी असते तेव्हाच मी वरणबाटी किंवा असे जास्त हेवी पदार्थ बनवत असते, जेणेकरून डब्यामध्ये नेणं, कारण अशा गोष्टी डब्यामध्ये नेणं शक्य होत नसतात. त्यासाठी मी ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी बनवत असते, म्हणजे व्यवस्थित जेवण करून थोडा आरामही करता येतो. नंतर जेवण वगैरे झालं आणि नंतर आम्ही थोडासा आराम करून घेतला, कारण आता ऊन खूप जास्त तापत आहे, थंडी अगदी गेलेलीच आहे, नाहीच्याच प्रमाणामध्ये थंडी आहे, तर दिवसा खूप ऊन असतं, त्यामुळे बाहेर निघणं अजिबात शक्य होत नाही. मग नंतर थोडासा दुपारी आराम केला, संध्याकाळी चहा वगैरे घेतला, देवपूजा केली आणि आम्ही बाहेर गेलो होतो. मला बाहेर जायचं होतं कारण बाहेर कामं पण होती आणि थोडं भाजी मार्केटला सुद्धा जायचं होतं, कारण सुट्टी असली ना का आठवडाभराचं मी सर्व भरून घेते, जेणेकरून मला परत परत त्या गोष्टीसाठी बाहेर निघण्याची गरज पडत नाही. कारण बाकीची सुद्धा कामं आपली बाकीची सुद्धा कामं चाललेली असतात आणि बायकांची कामं ही कधीच संपत नाही. घरातली बाहेरची खूप सारे कामं ही असतातच, त्यासाठी नाही जमत जाण्याचं. म्हणून छान असं तूप टाकलं, गावरान तूप घेतलं आणि नंतर आम्ही जेवण करून घेतलं आणि मग नंतर बाहेर गेलो. बाहेरून आठवडाभराची तयारी करून घ्यायची असते. आठवडाभराचा बाजार आम्ही एकाच दिवशी करून घेतो, जेणेकरून मला आठवडाभर प्रत्येक भाजीसाठी बाहेर जायची गरज पडत नाही. तर अशा प्रकारे मी सर्वच भाज्या आठवडाभराच्या छान अशा घेऊन घेतलेल्या होत्या. टोमॅटो, गाजरसुद्धा आणलेले होते, कारण आता गाजरचं सीझन संपत आहे आणि नंतर मग सीझन संपल्याच्या नंतर कोणतीही वस्तू खाण्यासाठी ती चविष्ट लागत नाही, म्हणून गाजरसुद्धा घेऊन आलो, कारण आहोंना हलवा खूप आवडतो म्हणून गाजर आणले होते. थोडे कांदे माझे आता संपण्यामध्ये होते म्हणून कांदेसुद्धा आणले, कारण आता नवीन कांदे येतील तोपर्यंत मला मार्केटमधूनच कांदे घ्यावे लागत आहे. आणि आहोंनी सुद्धा मला थोडाफार भाजीपाला डब्यांमध्ये बॉक्समध्ये भरून दिलेला होता आणि ते सुद्धा मला इथे साईड बाय साईड हेल्प करत होते. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, ब्लॉग कसा वाटला.
नंतर सर्व भाजीपाला भरून घेतला आणि भाजीपाला आवरून झाल्याच्यानंतर बॉक्समध्ये पॅक केला आणि जे काही सकाळचं वरण होतं त्याला छान अशी फोडणी दिली, थोडासा जिरा राईस बनवला आणि आम्ही जेवण करून घेतलं होतं. जेवण करून झाल्याच्यानंतर थोडासा वेळ होता माझ्याकडे, तोपर्यंत म्हटलं दुपारी पण कामं करायचीच असतात आपल्याला आणि केव्हाही आपल्यालाच कामं करायची आहेत. त्यासाठी मी सुद्धा जो काही कोथिंबीर मेथीची भाजी आणलेली होती ती सर्व अशी व्यवस्थित डब्यामध्ये पॅक करून घेतली. तर अशा प्रकारे माझा आजचा दिवस पूर्ण कामामध्येच आम्ही संपवलेला आहे. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त कमेंट्स करा आणि लाईकसुद्धा करा. रेसिपी कशी वाटली नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथे सेंड करते. तोपर्यंत धन्यवाद.
30 सेकंद झाला.